Shubha's cooking स्टॉपमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहे जी यूट्यूबवर तुम्हाला कुठेही मिळणार नाही. यापूर्वी आपण सुरळीच्या वड्या ही रेसिपी बनवलेली आहे, पण आजची रेसिपी ही त्या रेसिपीपेक्षा थोडीशी वेगळी आहे. का आहे? कारण यामध्ये आपण डाळीचे पीठ म्हणजेच बेसन वापरत नाही. आज आपण मसूर डाळीच्या सुरळीच्या वड्या बनवणार आहे. मसूर डाळ वापरून सुरळीच्या वड्या या आजपर्यंत कोणी बनवलेल्या नसतील, तर आज आपण सुरळीच्या वड्या मसूर डाळीच्या बनवणार आहे. इथे मी 1 वाटी मसूर डाळीचे पीठ घेतलेले आहे. याबरोबरच आपल्याला 2 वाट्या ताक लागणार आहे. 2 वाट्या ताक आपण आंबट असे घेतलेले आहे. यामध्ये आपण हे मसूर डाळीचे पीठ घालणार आहे. मसूर डाळीचे पीठ तयार करत असताना जी मसूर डाळ आपल्याला विकत मिळते तीच आपण मिक्सरला लावून घेतलेली आहे. ती आपण भाजलेली नाही, तशीच आपण मिक्सरला लावून अगदी बारीक चाळणीने चाळून घेतलेली आहे. या ताकामध्ये आता ही पीठ आपण घातलेले आहे. मी दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. गुठळ्या या तयार होतात आणि त्या आपल्याला चांगल्या प्रकारे फोडून घ्यायच्या आहेत. त्यामुळे यामध्ये आपण 2 वाट्या ताक आणि 1 वाटी पीठ घातलेले. यामध्ये आपल्याला अजूनही ताक आणि थोडेसे पाणी घालावे लागणार आहे. तुम्ही बघू शकता आता गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाहीत. यामध्ये आता आपण बाकीचे जिन्नस घालणार आहे. यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरची पेस्ट घालायची आहे. ती मिरची पेस्ट आपण मिक्सरला न लावता खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, जेणेकरून त्याचा स्वाद चांगला लागेल. जर ती उपलब्ध नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा लावू शकता. इथे आपण एक ट्रिक वापरणार आहे. सुरळीच्या वड्या न तुटता होण्यासाठी यामध्ये आपण 1 चमचा मैदा घातलेला आहे. यामुळे आपली जी सुरळीची वडी तयार होईल ती अजिबात तुटणार नाही. तर ही ट्रिक आपण यामध्ये वापरलेली आहे. मैदासुद्धा या पिठामध्ये आपण नीट मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून गुठळ्या तयार होणार नाहीत. यामध्ये आता आपल्याला 1 चमचा जिरेपूड घालायची आहे. जिरेपूडसुद्धा आपण यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. यामध्ये अजूनही ताक आणि पाण्याचे प्रमाण वाढणार असल्यामुळे थोडेसे मीठ आपण जास्त घातलेले आहे. या प्रकारे आपण सर्व गुठळ्या या फोडून घेतलेल्या आहेत आणि एकसारखे हे पीठ आपण तयार करून घेतलेले. आता यामध्ये आपल्याला अजून अर्धी वाटी ताक घालायचे आहे. ताक हे पातळ आहे आणि थोडेसे आंबट आहे. याबरोबरच आपल्याला अर्धी वाटी पाणीसुद्धा यामध्ये घालायचे आहे. पीठ अगोदरच आपण नीट करून घेतलेले आहे, त्यामुळे आता आपल्याला ते हलवण्याची गरज नाही. आपले पीठ तयार आहे. आता यामध्ये कलर येण्यासाठी मी हळद घालणार आहे. हळद ही ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही असेच पीठ वापरू शकता. पण सुरळीची वडी म्हटली की ती पिवळी छान दिसते, त्यामुळे यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता हे पीठ आपले तयार झालेले आहे. आता आपण हे पीठ शिजवून घेणार आहे. गॅसवरती आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 1 चमचा तेल आपण घालायचे आहे. ते चांगले कढईला पूर्णतः पसरून घ्यायचे आहे, जेणेकरून पीठ खाली चिकटणार नाही. मी दाखवत आहे अशा प्रकारे हे तेल आपण सगळीकडे असे लावून घेतलेले आहे. गॅस हा आपण बारीक ठेवलेला आहे आणि यामध्ये आता आपण हे पीठ घालणार आहे. घालत असताना एका हाताने घालताना दुसऱ्या हाताने आपण पीठ एकसारखे हलवायचे आहे, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे मिक्स होईल. जर हलवले नाही तर त्याच्या गाठी तयार होतील आणि त्या फुटणार नाहीत. तर अशा प्रकारे एका हाताने घालून दुसऱ्या हाताने एकसारखे आपण हलवायचे आहे. हे पीठ कडेला चिकटते, त्यामुळे कडेने ते अशा प्रकारे सोडवून घ्यायचे आहे आणि आता हे पीठ आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. हळूहळू याचा रंग आता बदलत चाललेला आहे. आपण यामध्ये हळद घातलेली आहे, त्यामुळे पिठाचा रंग हा पिवळसर होणार आहे. यापूर्वीसुद्धा आपण सुरळीच्या वड्या बनवलेल्या आहेत, पण त्यामध्ये आपण बेसन वापरलेले होते आणि याच प्रकारे आपण त्याच्यासुद्धा छान वड्या बनवलेल्या आहेत. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. 5 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता पिठाचा रंग आता पूर्ण बदललेला आहे, पिवळा रंग आलेला आहे. अजूनही पीठ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आपण झाकण ठेवलेले नाही, झाकण न ठेवताच पीठ आपण हलवणार आहे आणि ते वाफवून घेणार आहे. या प्रोसेसला 5 ते 7 मिनिटे लागतील. गॅस हा आपण मध्यम ठेवलेला आहे आणि एकसारखे हे पीठ आपण हलवत आहे, जेणेकरून ते सगळ्या बाजूनी चांगल्या प्रकारे वाफवले जाईल. आणि तुम्ही बघू शकता आता त्यात बुडबुडेसुद्धा तयार झालेले आहेत. याचा अर्थ पीठ आता चांगले शिजलेले आहे.
पीठ जसजसे घट्ट होत चाललेले आहे तसा त्याचा रंग बदलत चाललेला आहे. जास्त डार्क असा पिवळा रंग आलेला आहे आणि पीठ आता स्वतःहून कढईला सोडते आहे. याचा अर्थ पीठ आता शिजलेले आहे. अजूनही 2 मिनिटं आपण याच प्रकारे हे पीठ शिजवणार आहे आणि एकदा का पीठ शिजले तर ते आपण चेक करायचे आहे की शिजलेले आहे की नाही. तुम्ही बघू शकता आता तळाला पीठ अजिबात लागत नाही आहे, याचा अर्थ आपले पीठ शिजून तयार आहे. ते आपण चेक करू. चेक करण्यासाठी आपल्या हाताला पाणी लावून घ्यायचे आहे आणि मी दाखवत आहे अशा प्रकारे हे पीठ शिजलेले आहे की नाही ते बघायचे आहे. हाताला पीठ अजिबात चिकटलेले नाही, याचा अर्थ पीठ चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. तर आपण गॅस आता बंद केलेला आहे आणि हे पीठ आपण असेच गरम गरम ताटावरती लावणार आहे. इथे मी ताट घेतलेले आहे. ताटाला कोणत्याही प्रकारे तेल किंवा तूप लावायचे नाही आहे, तसेच ताट आपण घेतलेले आहे. यावरती हे पीठ घालून गरम गरमच पीठ आपण पसरवायचे आहे. पीठ जर गार झाले तर ते पसरवता येत नाही, त्यामुळे गरम गरमच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. 1 वाटी पिठाच्या कमीत कमी 4 ताटे तयार होतात, भरपूर सुरळीच्या वड्या तयार होतात. मी दाखवत आहे अशा प्रकारे उलटण्याच्या साहाय्याने आपण पातळ असे हे पीठ पसरवून घ्यायचे आहे. गरम पीठ आपण जितके लवकरात लवकर पसरवू आणि पातळ पसरवू तेवढे सुरळीच्या वड्या खूप छान होतात, पातळ होतात. त्यामुळे या स्टेपला अजिबात वेळ न घालवता पीठ गरम असतानाच दाखवत आहे अशा प्रकारे पीठ हे पसरवून घ्यायचे आहे. एक ताट झाले की लगेच दुसरे ताट घेऊन आपण अशा प्रकारे पीठ पसरवून घेणार आहे. वेळ झाला आणि जर पीठ घट्ट झाले तर घाबरून न जाता थोडेसे गरम करून त्यात पाण्याचा हपका देऊन परत ते पीठ थोडेसे पातळ करून वाफ देऊन या पद्धतीने आपण परत ते पीठ पसरवू शकतो. याच पद्धतीने आपण आता दुसरे ताटसुद्धा घेतलेले आहे. खूप फास्ट आपल्याला हे पीठ असे पसरवून घ्यायचे आहे. जसजसा वेळ जाईल तसे हे पीठ घट्ट होईल, त्याच्या गाठी तयार होतील आणि मग आपल्याला ते पीठ पसरवता येणार नाही. आतापर्यंत आपण ताटाच्या आत पीठ लावत होतो, पण अशा प्रकारे आपण ताटाच्या मागच्या बाजूला सुद्धा पीठ पसरवू शकतो. मी दाखवत आहे या पद्धतीने ताटाची मागची बाजू घेऊन आपण त्यावरती असे हे पीठ पसरवून घ्यायचे आहे.
तुम्ही बघू शकता अगदी मसूर डाळीच्या पिठाची ही सुरळीची वडी आहे, हे कोणी ओळखणारी नाही, इतकी छान अशी ही वडी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कुठेही मिळणार नाही. अगदी नवीन अशी ही रेसिपी आज आपण ट्राय केलेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व ताटं तयार करून घेतलेली आहेत. ताटं थोडीशी गार झालेली आहेत आणि यावरती आपण ओले खोबरे आणि कोथिंबीर घातलेली आहे. ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी आपण सुके खोबरेसुद्धा वापरू शकतो. या पद्धतीने खोबरे आणि कोथिंबीर आपण पसरवून घ्यायचे आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये या पद्धतीने कापून घ्यायचे. सर्व वड्या आपण कापून घेतलेले आहेत. आता या आपल्याला रोल करायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे. पीठ हे खूप छान शिजलेले आहे, त्यामुळे ते लगेच रोल होताना आपल्याला दिसत आहे. हात हा आपला स्वच्छ असावा. अगदी अलगद हाताने आपण हे रोल तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने आपण सर्व रोल तयार करून घेऊ. या पद्धतीने आपण अगदी पातळ असे रोल तयार केलेले आहेत. सुरळीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने बाकीचे सुद्धा आपण सुरळीच्या वड्या तयार करून घेऊ. मसूर डाळीच्या सुरळीच्या वड्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान अशा या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आपण त्या मसूर डाळीच्या बनवलेल्या आहेत हे चवीवरून तर कुणालाही कळणार नाही. यावरती आपण कढीपत्त्याची खमंग अशी फोडणी घातलेली आहे.
सहज उपलब्ध होणारे साहित्य आपण वापरलेले आहे आणि अगदी पातळ असे ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. नवीन ट्रिक आपण यामध्ये वापरलेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा मसूर डाळीच्या अगदी पातळ अशा असणाऱ्या सुरळीच्या वड्या माझ्या पद्धतीने. यापूर्वी आपण अशाच वेगवेगळ्या युनिक अशा रेसिपीज बनवलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की ट्राय करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि अशाच प्रकारे युनिक आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी शुभास कुकिंग स्टॉपला नक्की सबस्क्राईब करा. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.